Grazie. che ना तुमचा प्लॅन सुरू सुरू ते मनोरंजन आहे ते

पण अधिवेशनात पावसाळी अधिवेशनात विधान परिषदेत माननीय दरेकर साहेब यांनी प्रश्न उपस्थित केला होता की दामोदर नाट्यगृह पाडू नये याच्यासाठी त्यांनी प्रश्न उपस्थित केला होता आणि माननीय उदय समंत आणि माननीय देवेंद्र फडणवीस या दोघांनी शाश्वती दिली होती की हे पडणार नाही त्यानंतर आचारसंहिता लागली होती आणि आचारसंहिता लागल्यानंतर आत्ता सोशल सर्व्हिस लीगने परत ती पाडायला सुरुवात केली म्हणून आज ही पत्रकार परिषद घेण्याची वेळ आलेली आहे मुळात या दोन्ही संस्था आहेत या मराठी नाटकाशी संबंधित आहेत म दोन्ही संस्था या मराठी लोकांच्या आहेत त्यामुळे जास्तीत जास्त गोष्टी सामोपचाराने व्हाव्यात दृष्टीने आपण आम्ही शांतपणे प्रयत्न करत होतो पण पर आता परिस्थिती बदललेली आहे आता त्यांनी बेशिस्त वागायला सुरुवात केलेली आहे त्यामुळे आम्हाला ही परिस्थिती आम्हाला प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागेल नाही नाही मागे काय माहिती आहे का की मुळात मुळात त्यांनी तोडकाम थांब स्थगिती दिली याचा अर्थ काय आहे तोडकाम करायचं नाही

अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष आहे नाताने काही अटी आहेत काही मागण्या आहेत त्या मागण्या सोशल सर्व्हिसेसने पूर्ण कराव्यात त्यांनी नाही पूर्ण केल्या तर काय करायचं तुम्ही मगाशी सांगितले आहे तुम्हाला आता कसं आहे की वीस एकवीस तारखेला आपली आचारसंहिता संपते पुढच्या पाच सहा दिवसात माननीय उदय साहेबां उदय साहेबांच्या मदतीने जे आमच्या या अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे विश्वास आहेत त्यांच्या मदतीने सी एम साहेबांची मीटिंग लावावी अशी आम्ही त्यांनी विनंती केलेली आहे आणि सोशल सर्विस लीग सहकार अखिल भारतीय विद्यार्थी नाट्य अखिल भारतीय मराठी नाट्य, नाट्य परिषद या तिघांची एकच बैठक घ्यावी आणि या एकाच बैठकीत हा विषय संपवावा आणि भांडणदना न करता आनंदाने छान नाट्य करावी आपल्याला आहे बघा पहिले पहिले पाच ते सहा दिवस अजून आम्ही थांबणार आहोत या टप्प्यामध्ये आपल्याला माननीय मुख्यमंत्र्यांची भेट मिळाली तो उत्तम नाही मिळाली तर ताबडतोब आम्हाला उपोषणाला बसावंच लागेल सगळं भूमिका माझी अशीच असणार आहे की नाट्यगृह हो, जे दामोदरसाठी आंदोलन चाललेलं आहे त्यामध्ये माझा पूर्ण सहभाग आहे अगदी उपोषणाला बसायची वेळ जरी आली की शेवटच्या टोकापर्यंत तरीसुद्धा मी त्याच्यामध्ये सहभागी होणार आहे नाट्यगृह वाचवणं यासाठी गरजेचं आहे की आज नाटकाचे प्रयोग भरपूर झाले पाहिजेत जर सेंटरच आमचे बंद होत आले तर नाटकाचे प्रयोग होणार कुठे आणि दामोदरची ही परंपरा आहे म्हणजे मी माझ्या बालपणापासून बघते मी कलाकार असल्यापासून बघते आणि निर्माता झाल्यावर देखील मी दामोदर बघितलेला आहे की दामोदरमध्ये आत्तापर्यंत सगळ्या लोककला आम्हाला बघायला मिळतात एक मध्यमवर्गीय माणूस आपल्या सहकुटुंबाला घेऊन दामोदरमध्ये कुठलाही प्रयोग आ, अगदी छान एन्जॉय करू शकतो गिरण कामगारांच्या वस्तीमध्ये असलेलं हे नाट्यगृह कधी बंद होऊ नये ही पहिल्यापासूनच इच्छा होती आणि बंद होईल अशी अपेक्षाच नव्हती खरं पण जेव्हा कानावर आलं की नाट्यगृह बंद होतं आहे ते पाडून मग छोटं नाट्यगृह करण्यात येईल आणि दामोदरला जी काही आधीची परंपरा आहे ती कायम जपली जावी आणि आम्ही कलाकार म्हणून निर्माते म्हणून आणि एक नाट्यप्रेमी म्हणून या सगळ्या आंदोलनामध्ये पूर्णपणे सहभागी होणार आणि शासनाने जे आम्हाला वचन दिलेलं आहे ते शासन वचनपूर्ती करतेच आहे पण त्याला थोडासा जोर द्यावा जोर यावा म्हणून आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत आणि खरं आज या परिषदेत म्हणजे नाट पत्रकार परिषदेत आल्यावर खरंच आनंद वाटला की अजूनही आमच्यामध्ये तेवढीच एकजुटता आहे बॅकस्टेजवाले असतील लोककलावंत असतील कलाकार निर्माते अखिल भारतीय नाट्य परिषद बालरंगभूमी परिषद आमची सगळे एकत्र येऊन याचा लढा देत आहेत त्यामुळे ह्याला उत्कृष्ट निकाल मिळेल याची अपेक्षा ठेवते गेल्या सहा महिन्यापासून हा सर्व संघर्ष सुरू आहे सरकारकडनं अनेक बैठक सरकार सोबत बैठक झाल्या अनेक आश्वासनं देण्यात आली मात्र त्या त्यानंतर सुद्धा तो फेरकाम सुरू केलं आहे काय वाटतं आपल्याला सरकार कुठेतरी आपल्या नाट्यगृहासाठी कमी पण देते किंवा काही कमी पडते खर तर सरकारने जसं आश्वासन दिलं मी सरकारला यासाठी अजिबात दोषी धरणार नाही कारण का सरकारने जे आश्वासन दिलं की हे तोडकाम जे आहे ते थांबलं पाहिजे तशी त्याला स्थगितीही देण्यात आली होती पण जेव्हा आचारसंहिता लागू झाली आणि काय फेरफार झाला आम्हालाही कळत नाही आहे तर त्या ह्याच्यामध्ये जिथे सगळ्या शासनाचे म्हणजे काही अधिकाऱ्यांचे हात बांधले जातात त्या दरम्यान हा तोडफोडचा कार्यक्रम सुरू झालेला आहे जो चुकीचा आहे पूर्णपणे ह्याला निषेध आहे आमचा हा कार्यक्रम म्हणजे जे काही तोडफोड चालू आहे हे बंद झाली पाहिजे आणि जे आदेश शासनाने दिलेले आहेत ते तंतोतंत पाळले गेले पाहिजेत खरं तर ह्या सगळ्या शासनाने दिलेल्या आदेशांचा भंग करत आहेत हे लोक त्यामुळे माझ्यामध्ये तरी त्यांच्या त्यांच्यावर पहिली कार्यवाही झाली पाहिजे की आ, हे तुम्ही कसं करू शकता जर शासनाने हे दिलेलं आहे आम्ही असं म्हणत नाही शासनाने कुठे असं सांगितलं नाही आम्हाला म्हणजे आम्ही त्यांना दोष देत नाही की होणारच नाही नाट्यगृह उलट आम्ही सांगतोय जे नाट्यगृह जसं आहे जास्त तसंच आम्हाला ते नाट्यगृह परत हवं आहे जेवढ्या कॅपॅसिटीज आहे तेवढंच आम्हाला परत हवं आहे त्याच जागी हवं आहे आणि दुसरं कसं आहे की हे नाट्यगृह बांधून देत असताना बाकी सगळ्यांची सुखसोयी सगळ्यांची काळजी घेऊन आणि त्याचबरोबरीनी जे वर कार्यालय चालू आहेत त्यांना देखील इतकी वर्षं झाली ती कशी काय कार्यालय ते तोडू शकतात आता कानावर आलं की त्या कार्यालयांचं पाणी त्याच्यानंतर लाईट हे सगळं बंद केलेलं आहे हे चुकीचंच आहे बेसिकली माझ्यामध्ये तरी ही जेव्हा परमिशन देण्यात आली असेल त्यावेळी जेव्हा तिथे काम करणारे कर्मचारी किंवा काही कुठलीही एखादी बिल्डिंग जर तुटत असेल तर तिकडे राहणारे जे टेनंट्स असतील तिकडे राहणारे ओनर्स असतील यांना नेहमी दुसरीकडे राहण्याची व्यवस्था केली जाते बिल्डरकडून त्यांना भाडं दिलं जातं ही जर त्यांची पद्धत आहे तर ही जेव्हा बिल्डिंग तुटते तेव्हा तिकडचे असलेली ऑफिसेस यांची देखील त्यांनी ते तेवढीच काळजी घेतली पाहिजे तिकडे कामगार जो वर्ग आहे जो काम करतो आहे त्यांना देखील त्यांचा रोजगार चालू राहावा जसा आहे तसा जोपर्यंत नवीन नाट्यगृह होत नाही तोपर्यंत ती जबाबदारी देखील त्या बिल्डरचीच आहे तिकडे काम करणाऱ्यांचीच आहे आणि दुसरं कसं आहे की जेव्हा तुम्ही नाट्यगृह बांधून देणार आहात ते पहिली शाळा बांधायची मग नाट्यगृह बांधायचं हे होत नाही तोपर्यंत नाट्यगृह बंद राहणार नाही त्यामुळे शाळा आणि नाट्यगृह ही दोन्ही कामं एकाच वेळी सुरू झाली पाहिजेत आम्ही असं म्हणत नाही शाळेचं काम करू नका करा पण त्याच्याबरोबरी देखील तेवढ्याच प्रायोरिटीने केलं पाहिजे जेवढ्या कॅपॅसिटीचं आहे तेवढ्याच कॅपॅसिटीचं तेही असलं पाहिजे उलट वाडी व्यवसाय आहे तर त्याच्यामध्ये अजून एक आम्हाला छोटं मिनी थिएटर बांधून द्या म्हणजे रसिक प्रेक्षक तेवढे खुश होतील आमच्या बाल रंगभूमीचे छोटे कार्यक्रम तिकडे होऊ शकतील काही छोटे छोटे लोककला का, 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 ज्यांना कार्यक्रम आहेत रिहर्सल करायच्यात त्याही होतील म्हणजे काही नवीन क्रिएटिव करून देण्यापेक्षा काही कमी करणं हे याला आमच्या अजिबात मान्यता नाही म्हणून आम्ही निषेध केलेला आहे आणि वेळ आली तर सगळे जण मिळून सगळ्या बाजूचे कलाकार मिळून जस सांगितलं तसं लोक कलावंत निर्माता संघ असेल विरोध होऊन आम्ही सगळे उपोषणाला नक्की बसू पण मला असं वाटतं उपोषणाच्या आधी शासन ह्याच्यावरती कडक कारवाई करेल त्याची आसन क्षमता सुद्धा कमी करतायत म्हणजे आचर जे आहे त्याच्यापेक्षा आहे तशीच करून द्यायला सांगितली आपण सांगितले पण ते मान्य नाही आहे त्यांना करून देणार हो का नाही बसणार मी कलाकार आहेच की कलाकार आहे निर्माता आहे मी जसं सांगते लहानपणापासून जर नाट्यगृहामध्ये झालेले प्रयोग बघितलेले आहेत तर कलाकार म्हणून मी प्रयोगही केलेले आहेत दामोदर दामोदरमध्ये त्यामुळे मी नक्कीच उपोषणाला मीही बसणार एक आणखीच सगळते इतकंच ते मी तर आहेच मी आज कितीतरी वर्ष करतेच हे काम पण माझ्या आईने सुद्धा त्या रंगभूमीवर काम केलेले माझी आई सुद्धा होती बघितलं म्हणजे एवढे ज्येष्ठ कलाकार जर बसू शकतात तर मग आमच्यासारखे तरुणाने बसलंच पाहिजे म्हणजे आम्ही जर त्यांच्या पावलावर पाऊल नाही दिलं तर मग आमची पुढची पिढी काय म्हणणार की नाट्यगृह हो सगळे एक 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 करून असेच गायब होणार आहेत तसं होणार नाही त्यामुळे पहिली सुरुवात इथून केलेली आहे म्हणजे ह्याच्या पुढचे देखील नाट्यगृह आम्ही असेच वाचवणार हा अगदी ठामपणे संदेश मी सगळ्यांना देते थँक्यू yes,